जनतेचा आवाज सत्याचा पाठपुरावा लोकवार्ता न्यूज जिल्हाधिकारी कार्यालयात का आपल्या मागण्या काय धर्मवीर छावा संघटना ही अशाच मुद्द्यात हात घालते जिथं गोरगरीब जनतेचा फायदा आहे किंवा त्या काही गोष्टी जनतेसाठी असतात सर्वे नंबर सव्वीस आणि सत्तावीस मौजे शानुवाडी छत्रपती संभाजनगर ती ही जमीन जी ती मालमत्ता आहे ती जुन्या सातबाऱ्यानुसार सरकारी आहे सरकारी मालमत्ता ही वैयक्तिक व्यक्तीच्या नावावर होती कशी तर ती कुठल्या आम्ही ही मूळ मागणी धरून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत आमच्या मागण्या अशा आहे की ती सरकारी जमीन आहे सरकारी मालमत्ता आहे ती जेणे कोणी हडप केली ज्या असेल हडप केली त्यात जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करावी किंवा ती जमीन आणि ती जमीन तात्काळ ताब्यात घ्यावी तिच्यावर जे काही बांधकाम झालेलं आहे ते बांधकाम निष्कषित करण्यात यावं शासकीय जमिनीवर बांधकाम करण्याचा आणि विक्री होण्याचा हा कोणाचा अधिकार नाही या संदर्भात तुम्ही काही तहसील हो का याच्या आधी आम्ही वर्षापासून जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार तहसील कार्यालयांच्याशी आमच्याकडे पत्र व्यवहार चालू यांना आम्ही यापूर्वीही अनेकदा संबंधित प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आम्ही पत्रव्यवहार व्यवहार केलेले तहसील कार्यालय जसं आता आपल्या सगळ्याला माहिती भ्रष्टाचार काय जोमाने वाढलेला आहे कोणी काम करायला तयार नाही ज्याला त्याला फक्त मलाही खायचं पडलेलं आहे या पत्र व्यवहार करून सुद्धा आम्हाला कुठलंही आजपर्यंत त्यांच्याकडून अपेक्षित तसं उत्तर नाहीये चौकशी करायला आम्ही हे पत्र व्यवहार करतोय आणि तुम्ही आम्हाला फक्त टाळाटाळी करताय तुम्ही आम्हाला काय म्हणताय की बाबा चौकशी करण्याचं पत्र असताना तुम्ही आम्हाला फक्त काय करताय की बाबा सुनावणी चालू सुनावणी घेऊ सुना सुवण्याची गरज नाही ना तुम्ही जो काही आम्ही मुद्दा मांडलाय तुमच्याकडे जे काही तक्रारी पत्र दिले ज्याची चौकशी सांगितली ज्या मुद्द्यांची त्या मुद्द्यांची तुम्ही तुमच्या रेकॉर्ड रूमला किंवा कोणाला जे काही तुमचे डिपार्टमेंट असेल त्याला तुम्ही चौकशी करा ते जर दस्तावेज आढळून येत असेल तसं आम्हाला पत्र द्या की या दस्तावेजानुसार यांना मालकी हक्क प्राधान्य आहे म्हणून नसेल तर सर सरळ जे काही सातभार नावे ते फोडा आणि जागा ताब्यात घ्या आम्हाला जाणून बुजून टाटा होती आणि आज मानसिकता आमची इतकी म्हणजे प्रशासनाविरुद्ध वेगळी झालेली आहे त्या कारणाने आज आम्हाला लोकशाही मार्गाने उपोषण करण्याची वेळ आमच्यावर आमच्या आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढची आमची जी दिशा राहणार आहे ती आम्ही आज नाही सांगत पण ती पुढची जी दिशा आहे ती प्रश्न प्रशासनाच्या विरोधात खूप वेगळी झालं होतं ना भविष्यात ही ज्या गोष्टी आजपर्यंत प्रशासनाला कुणी केल्या नाहीत त्या गोष्टी आम्ही पुढच्या भरू शकतो प्रशासनातले काही धोकं तुम्हाला भेटण्यासाठी आले का आज आत्ताच्या वेळेपर्यंत कुणीच नाही माझं नाव स्वप्नील बिडकर धर्मवीर छावा संघटना महानगर